डांभुर्णी येथील डोणगाव रस्त्यावर असलेल्या शेतविहिरीत एका 23 वर्षीय तरुणाने उडी घेऊन आत्महत्या केली. ही घटना sakali उघडकीस आली. तातडीने नागरिकांनी विहीर ठिकाणी धाव घेऊन तरुणास विहिरीतून बाहेर काढले आणि yawal रुग्णालयात आणले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. डांभुर्णी तालुका yawal येथील रहिवासी चेतन सोपान ठाकूर वय 23 वर्ष या तरुणाने sakali डोणगाव रस्त्यावरील पाटचारीजवळील संजय साठे यांच्या शेतविहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. सदर प्रकार हा निदर्शनास येताच नागरिकांनी विहिरीकडे धाव घेतली आणि त्याला विहिरीतून काढून तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणले. रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दगडू मोहन ठाकूर यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे. मयत तरुणाच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ, एक बहीण असा परिवार आहे. त्याने आत्महत्या का केली हे मात्र स्पष्ट होऊ शकले नाही. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.